सुपरस्टार रजनीकांत यांचा कुली चित्रपट 14 ऑगस्टला थिएटरमध्ये प्रदर्शित. चित्रपटाबद्दल चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह. रजनीकांतच्या पोस्टरवर फुले आणि दुधाने अभिषेक. रजनीकांत यांच्या कुली चित्रपटाची जबरदस्त ओपनिंग. कुलीची पहिल्याच दिवशी वॉर 2ला मागे टाकत 65 कोटी रुपयांची कमाई. बॉर्डर 2चं पहिलं पोस्टर रिलीज. 22 जानेवारी 2026ला चित्रपट प्रदर्शित होणार असून सनी देओल आर्मीच्या भूमिकेत. अभिनेत्री मृणाल ठाकूरनं मागितली बिपाशा बासूची माफी. बॉडी शेमिंग करण्याचा कोणताही हेतू नव्हता, मृणालचं स्पष्टीकरण. मृणालनं जुन्या मुलाखतीत बिपाशाचा केला होता पुरुषी असा उल्लेख. पराग त्यागीनं पत्नी शेफाली जरीवालाचं अपूर्ण स्वप्न केलं पूर्ण. पत्नीच्या नावे महिला मुलींच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलं फाउंडेशन.